शिरूर अनंतपाळ तालुक्यात काँग्रेस नेत्यांचा अतिवृष्टी पाहणी दौरा, शेतकऱ्यांशी संवाद. अतिवृष्टी व पुरामुळे शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अनेक गावांना मोठा फटका बसला आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते डॉक्टर अरविंद भातांब्रे व प्रभाकर बंडगर यांनी साकोळ व उजेड शिवारात भेट देऊन नुकसानीची पाहणी केली व ग्रामस्थ व शेतकऱ्यांशी संवाद साधला. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची उभी पिके पाण्याखाली गेली आहेत, तर पुराचे पाणी घरात शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या कठीण काळात शासनाकडे मदतीसाठी मागणी करण्यात आली आहे.
मुल्ला, मी साकोळचा रहिवासी असून नदीच्या कडेला आमचं सगळं सोयाबीन आणि उडीद मूग आज जल्दी यायचं म्हणून आम्ही नदीच्या काठे मूग आणि उडीद ही जल्दी येते म्हणून आम्ही पेरलेलं होतं. आज सतत चार वर्षे पाच वर्षापासून सतत मूग बी येणार, उडीद बी येणार, सोयाबीन बी येणार गेले. आणि ह्या वर्षी जास्त पावसामुळे आमचं शेत सोयाबीन आणि मूग उडीद तर हाती लागलेच नाही. आणि आमचं सौर ऊर्जेचे दोन तीन ही होते प्लेट मोठे मोठे, ती पण वाहून गेलेत. मोटर, दोन तीन जनावरांचे वासरं आणि दोन म्हशी वाहून पण गेलेले आहेत. आम्हाला शासनाकडून एवढी मागणी आहे. आणि शेत आता रब्बीच्या आम्हाला आश्वासन होतं तर रब्बी पेरावं म्हणून आम्ही रब्बीचं सुद्धा आम्हाला इतकं मोठा त्रास होणार आहे की जमीन सहित माती सहित वाहून गेलेली आहे. आम्हाला हा मोठा इतका त्रास संकट समोर आलेला आहे. शेतकऱ्यांनी सगळं कर्जमाफी सरकारने द्यावंच लागतंय आणि हेक्टरी पन्नास हजारची मागणी आम्हाला पाहिजे, कारण आम्ही शेतकरी हा निसर्गावर अवलंबून आहे. आम्हाला ओला दुष्काळ झालेला आहे. आम्ही पुढे आमचे लेकरं सगळे शाळेमध्ये जा, आम्हाला फीस भरायला पैसे नाहीत. सरकारने आम्हाला तातडीने ही तर नुकसान भरपाई देणारच आहे सरकार, जास्तीत जास्त पन्नास हजार हेक्टरी आम्हाला देणं पाहिजे. आणि ही आणि पुढे रब्बीला आम्हाला पेरावं म्हणून आम्हाला अपेक्षा होती, मग ती पण जमीन राहिलेली नाही, सगळी वाहून गेलेली आहे. सरकारचं आमचं एवढं अपेक्षा आहे, कळकळाची विनंती आहे सरकारला, आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये देणे आणि सगळे शेतकऱ्यांना समाधान करणे आणि कर्जमाफी, सगळ्यात महत्वाची कर्जमाफी हा शेतकऱ्याला लय मोठा डोंगर आहे आमच्या डोसक्यावर सर. आम्हाला सर सरकारने सरसकट कर्जमाफी करावी ही आमची नम्र विनंती आहे.
इथलं बसायला बाईक, आता काय करायचं?
घ्या आता.
काय तर राहिले शेतकरी कसं जगायचं?
काहीच नाही, काहीच नाही हो, काहीच नाही.
हा काय वरून गेले की झाडाच्या
हो का इकडं, हो का इकडे गेले पार ते झाड कुठलं, हो का इकडे गेले पार मध्ये हे झाड काहीच नाही.
फार तिकडे गेलं आंब्याला. हे ऊस पूर्ण पाण्यात होता.
त्या झाडाला एक परत पाणी. अहो, बरं हे पूल जायचं वाहून, हा पूल वाहून जायचं. गनिमत राहिले काय का होणार.
<laughs> कशाच? हा इथं थांब,
बघा हे पाणी बघा हे.
इथं इथे या इकडं
असं दिसलं की शेत गेले तुम्ही.
या सगळे
पाण्याला बघून ठेवा.
को गावच्या आपण नदीला आम्ही व्हिजिट केले असा आज पुलाच्या खालून पाणी जाते, पण गेल्या दोन दिवसापासून जवळपास वीस मीटर पाणी या नदीच्या वर होतं आणि सगळे रस्ते बंद होते आणि या नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मी सरकारला कळकळीची विनंती करतोय की नदीकाठच्या शेतकऱ्याला तात्काळ मदत द्यावी, कारण पिकं तर गेलेतच, पण पिकाबरोबर माती पण निघून गेलेली आहे. त्यांना मातीचं नुकसान खूप मातीने गेल्यामुळे पुन्हा तिथं पेरणी करणं हे अशक्य आहे. म्हणून तात्काळ शासनाने शेतकऱ्या नदीच्या काठच्या शेतकऱ्यांना ताबडतोब त्यांचं मग सौर ऊर्जा असेल, पाईप पाईप असतील, जनावर गुरंढोरे हे सगळे वाहून गेलेले, त्याचे पुरावे आपण या तात्काळ पंचनामे करावे आणि तात्काळ त्यांना मदत देण्याचे देण्यात यावं ही मी कळकळीची विनंती सरकारला करतो. मी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं मी माझ्या वरिष्ठ नेत्यांना मी आज आज इथं पाहणी करण्यासाठी आले असता गावातील सर्व नागरिक इथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर शासनाचे काही प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, कारण त्यांनी संरक्षणासाठी इथं आहेत, त्यांनी त्यांनी पण त्यांचा पोलीस रिपोर्ट त्यांच्या माध्यमातून गेलेला गेलेलाच आहे. परंतु आज रोजी हे आम्ही इथे व्हिजिट करतोय, हे आपण आम्हाला आपणाला कळकळीची विनंती करतो की ताबडतोब त्यांना मदतीचा हात सरकारने ज्या योजना बाकीच्या आहेत त्या योजना थांबवाव्यात आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणाने शेतकऱ्यांनी उभे राहून त्यांना मदत करावी ही कळकळीची विनंती करण्यासाठी इथं उपस्थित आहेत उपस्थित आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी साकुळ या ठिकाणी नदीवरती आम्ही शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष बांधावरती भेट देण्यासाठी आलो. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अमित भैया देशमुख यांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी आमचे नेते प्रभाकरजी बंडगर सर साकुळ सर्कलमधल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन गेल्या चार महिन्यामध्ये होत असलेल्या अतिवृष्टीचा जो वृष्टीमुळे जो शेतकऱ्याचा अतोनात नुकसान झाले त्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी बंडगर सरांच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. या साकुळ परिसरातल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये प्रत्यक्ष बांधावर ज्यावेळेस गेलो शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेलं पिकांचं, सोयाबीनचं धान्य पावसानं वाहून गेलेलं आहे. प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. केवळ पिकाचं नुकसान नाही, तर शेतकऱ्यांची शेती जमीन पुढच्या वर्षी पेरणे योग्य नाही. पूर्ण पाण्यानं खसून वरला मातीचा थर वाहून गेलेला.
Thanks for watching Ekmat Digital.